वयोवृद्ध व्यक्तीला ए टी एममध्ये जाताना पाहून मदतीचा आव आणायचा आणि शिताफीनं ए टी एम कार्ड बदलून पसार व्हायचं. पुढे त्याच वयोवृद्धाच्या ए टी एममधून एखाद्या दुसऱ्या ए टी एम मशीनमधून रक्कम काढायची असा गोरखधंदा करणाऱ्या दोघांना हिंगणघाट पोलिसांनी ताब्यात घेतलाय. हिंगणघाट पोलिसांना तक्रार प्राप्त झाल्या होत्या. पोलिसांनी ए टी एममधील फुटेजचे सूक्ष्म निरीक्षण करून आरोपींना हुडकवून काढलंय. नागपूर येथून मयूर अनिल कायरकर व अभिजित अनिल गुल्हाणे या दोघांना ताब्यात घेतलं. पोलिसांच्या सखोल चौकशीमध्ये आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून नगदीसह तीन लाख छत्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अप्पर पोलीस अधीक्षक सागर कुमार कवडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रोशन पंडित, ठाणेदार मनोज गभणे यांच्या मार्गदर्शनामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक घनश्याम पाटील, पोलीस उपनिरीक्षक लक्ष्मीकांत दुर्गे, पोलीस उपनिरीक्षक प्रदीप कोल्हे, पोलीस कर्मचारी नरेंद्र डहाके, जगदीश चव्हाण, विशाल बंगाले, आकाश कांबळे, अमोल आडे यांनी केलेली आहे. आरोपीकडून हिंगणघाट येथील दोन व जिल्ह्यातील तीन असे एकूण पाच गुन्हे उघड अशा प्रकारचे गुन्हे उघड व इतर गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.
एक दीड महिन्यामध्ये हिंगणघाटला दोन घटना घडलेल्या होत्या. ए टी एममध्ये पैसे काढण्यासाठी लोक जेव्हा ए टी एममधून पैसे काढत असताना हा आरोपी क्रमांक एक जो आहे हा तोंडाला कपडा बांधून असायचा आणि त्याच्या मागे राहून त्यांनी पैसे काढताना त्याचा पासवर्ड पाहून घ्यायचा आणि त्याच्यानंतर हातचलाकी करून, हातसफाई करून त्या व्यक्तीचा ए टी एम कार्ड बदलून टाकायचा. त्याचा ए टी एम कार्ड आपल्या ताब्यात घ्यायचा आणि त्या ठिकाणी सेम त्या बँकेचा ए टी एम कार्ड त्याच्या हातात द्यायचा आणि अशी हातसफाई करून त्या ए टी एम कार्डचा वापर करून त्या तक्रारीच्या ए टी एममधून त्यांनी पैसे काढून घ्यायचा. असा आमच्या हिंगणघाटच्या हद्दीमध्ये दोन घटना घडल्या होत्या आणि ऐंशी हजार रुपये काढले होते दोन घटनेमध्ये. दोन आरोपी याच्यामध्ये निष्पन्न झाले आहेत. आरोपी अटक केलेली आहे आणि आरोपीकडून माल हस्तगत आपण पैसे ए टी एममधून जे पैसे काढले होते आरोपींनी ते पैसे पण आपण हस्तगत केलेले आहेत.